ही कहाणी आहे दोन मित्रांची, ज्यांचे मन तर गावात रमले आहे, पण शरीर शहरामध्ये कमवासाठी चालले आहे. दहा वर्षांनी या रस्त्यावरून चाललोय, पण प्रत्येक झाड अजूनही ओळखतं मला.
अरे जितू, कधी आला?
शहरानं वापस पाठवलं वाटते.
शहर? नाही रे, मन तर गावातच आहे माझं.
तुला माहित आहे, आपण लहानपणी इथं किती पतंग उडवायचो?
हो, आणि तू नेहमी माझी पतंग कापून टाकत होता.
जीवन पुढं गेलं, पण काही नाते कधीच मागे राहत. शहरामध्ये जॉईनिंग आहे पुढच्या महिन्यात, पण गाव सोडून जायचं मन नाही करत यार.
कसं आहे, गाव सोडून माणूस जगते, पण मन मरते रे भावा. चाल मग, निघतो आता, भेटू मग पुन्हा कधीतरी.
शहरात लाखो लोक भेटतात, पण गावात भेटलेला एक मित्र आयुष्यभर सोबत राहतो.